दशक सातवा, समास चौथा, विमल ब्रह्मनिरूपण. श्री गुरुभ्यो नमः. ब्रह्म हे आकाशापेक्षाही निर्मल, त्याचप्रमाणे निरव, अरूप, अमर्याद, विशाल आहे. 21 स्वर्ग, 7 पाताळ मिळून एक ब्रह्मगोल होतो. निर्मल ब्रह्म अशा असंख्य ब्रह्मगोलामध्ये व्यापले आहे. अनंत ब्रह्मांडाखाली आणि अनंत ब्रह्मांडावर असे सर्व ठिकाणी अनुमात्र ही जागा न सोडता ब्रह्म नसलेली जागाच नाही. जळो स्थळी काष्टी पाषाणी परमात्मा आहे असे लोकही म्हणतात. सारांश, ब्रह्म नसलेला एकही जीव नाही. जलचर प्राण्यांना आत बाहेर पूर्णपणे एक पाणीच असते. त्याचप्रमाणे जीवमात्रांना ब्रह्म आहे. पाण्याच्या बाहेर जागा आहे, पण ब्रह्माच्या बाहेर जाताच येत नाही. म्हणून याला पाण्याचा दृष्टांत बरोबर होत नाही. आकाशाबाहेर पळून जावे म्हटले तरी त्याच्या पुढे आकाशच असते. तद्वत त्या अनंत वस्तूला शेवटच नाही. असे हे परब्रह्म अंगाला चिकटून सदैव भेटत आहे, पण इतके अत्यंत जवळ असले तरी सर्वांनी ते गमावले आहे. सर्वजण त्यातच असले तरीही ते त्याला जाणत नाहीत. एक वेळ त्याचे ज्ञान झाल्यासारखे वाटले तरी ते काही खरोखर जाणता येत नाही. आकाशात ढग आले की ते आकाश मलिन झाल्यासारखे वाटते, पण हा भास मिथ्या असून आकाश निर्मल आहे. आणि आकाशाकडे निरखून पाहिले की डोळ्यांना चक्र दिसतात, त्याप्रमाणे दिसणारे जग ज्ञानी पुरुषांना मिथ्या वाटते. जग खोटे असले तरीही ते झोपलेल्यांना दिसणाऱ्या स्वप्नाप्रमाणे भासते, पण जागे झाले की स्वप्नाप्रमाणे सर्व खोटे आहे असे सहजपणे कळून येते. त्याप्रमाणे आपल्या अनुभव किंवा ज्ञानाने जागे व्हायला हवे, तेव्हा जग माईक आहे ही गोष्ट आपोआप कळू लागते. तूर्त या समस्या बाजूला राहू देत. ब्रह्मांडापलीकडच्या ब्रह्मवस्तूचे पुन्हा विवरण करून समजावून देत आहोत. ब्रह्म ब्रह्मांडामध्ये कालवले आहे, सर्व पदार्थात व्यापून उरले आहे आणि एक अंश मात्र सर्वांमध्ये पसरले आहे. ब्रह्मामध्ये जग दिसते आणि जगात ब्रह्म आहे असे वाटते ना, पण अनुभव पाहिला तर ब्रह्म या जगात अंश मात्राने व्यापले आहे हेच खरे आहे असे जाणवते. असे ब्रह्म अनेक अंशांनी जग व्यापले आहे, तर जगाच्या बाहेर किती आहे याचा हिशोब कोण करू शकणार? संपूर्ण ब्रह्म ब्रह्मांडाच्या पोटात मावेल तरी कसे? एका अमृती सर्व आकाश कोंबावे म्हटले तर ते कसे शक्य आहे? म्हणूनच अमृतातील आकाशाला अंश असे म्हणावे लागले. ब्रह्मही त्याचप्रमाणे अंशमात्राने जगात कालवले गेले आहे, पण एवढ्याने ते काही हलत नाही. किंबहुना आपल्या व्यापकतेमुळे ते सर्वांमध्ये भरले आहे. ब्रह्म हे पंचमहाभूतांमध्ये मिसळले असले तरीही चिखलाने लिप्त न होणाऱ्या आकाशाप्रमाणे ते पंचभूतांशी संबंधरहित आहे. खरं म्हणजे ब्रह्माला दृष्टांत लागू पडत नाहीत, पण समजण्यासाठी दृष्टांत दिल्याशिवाय गत्यंतरच नाही. असा शोध घेताना आकाश थोडेफार दृष्टांताला योग्य वाटते. खम ब्रह्म असे वेद आणि गगन सदृशम असे शास्त्र सांगत असल्याने ब्रह्माला आकाशाचा दृष्टांत योग्य आहे. काळे पडणे हा एक गुण सोडला तर पितळ हे शुद्ध सोने वाटते. तसेच शून्यत्व नसते तर आकाशच ब्रह्म वाटले असते. सारांश ब्रह्म आकाशाप्रमाणे आणि माया वायूप्रमाणे आहे. माया जाणवते पण दिसत नाही. क्षणाक्षणाला उच्चारल्या जाणारे शब्दसृष्टीची गोष्ट ही वाऱ्याप्रमाणे स्थिर राहत नाही. एकूण अशी माया खोटी असून एक असणारे ब्रह्म शाश्वत आहे. ते एकच अनेकामध्ये व्यापले आहे. ब्रह्म पृथ्वीला भेदून आत शिरले असले तरीही ती कठीण नाही. एवढेच नव्हे तर उपमातीत ते कोमल आहे. पृथ्वीपेक्षा पाणी कोमल, पाण्यापेक्षा अग्नी कोमल, अग्नीपेक्षा वायू कोमल, वायूपेक्षा आकाश अत्यंत कोमल आणि आकाशापेक्षा ब्रह्म पूर्ण कोमल आहे. ब्रह्म वज्राला भेदत असले तरीही त्याचे मृदुत्व काही नाश पावत नाही. एकंदरीत ते कठीणही नाही आणि मृदूही नाही, तर निरुपम वस्तू आहे. ब्रह्माने पृथ्वी व्यापली आहे ही गोष्ट खरी आहे, पण पृथ्वी नाश पावली तरीही ब्रह्म नाश पावत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्म पाण्यात असले आणि पाणी आटले तरी ते आटत नाही. अग्नीत ब्रह्म आहे पण ते जळत नाही. वायूत ब्रह्म आहे पण ते हलत नाही आणि आकाशात ब्रह्म असले तरी ते कळत नाही. पूर्ण शरीरामध्ये ब्रह्म व्यापले असले तरी ते दिसत नाही. आणि आश्चर्य म्हणजे आपण त्याच्याजवळ असलो तरी त्यास मुकलो आहोत. ब्रह्म चारी दिशेला समोरच असले तरीही त्यानेच पाहण्याची क्रिया घडते. ते आत बाहेर प्रत्यक्ष सिद्धच आहे. त्यातच आपण आणि आपल्यातच ते अंतर्बाह्य आहे. पण त्याचे लक्षण मात्र आकाशाप्रमाणे रूपरहित आहे. आपला निधी आपल्याला दिसत नाही, त्याप्रमाणे काही नाही असे वाटण्यातच ते भरून आहे. डोळ्याला दिसणाऱ्या कोणत्याही पदार्थाच्या पलीकडे ब्रह्म आहे हे कोडे अनुभवणे सोडवावे. मागे पुढे पसरलेल्या पदार्थरहित स्थळ रूपी आकाशामध्ये पृथ्वी नसती तर ते अखंड एकरूप पोकळ वाटले असले. जे जे नामरूप आहे ते सर्व नसलेल्याची भ्रांती आहे. नामरूपापासून विरहित असल्याचे रहस्य अनुभवीच जाणू शकतो. आकाशात धुरांच्या ढगांचे पर्वत उठतात, तद्वत मायादेवी दृश्य जगाचे चमत्कार दाखवते.
अशी माया अशाश्वत आणि ब्रह्म शाश्वत आहे हे जाणा. ते ब्रह्मही सर्वाठाई सदैव भरून आहे. ग्रंथ वाचू लागलो तर अक्षरांमध्ये ब्रह्म आहे. ते डोळ्यातही मृदुत्व रूपाने सांडून आहे. त्याचप्रमाणे कानाने शब्द ऐकताना, मनाने विचार करताना कान मनाच्या आत बाहेर ब्रह्म आहे. पायाने वाट चालत असताना ब्रह्म सर्व बाजूला व्यापले आहे. हाताने पदार्थ घेण्यास गेलो की मध्ये ब्रह्म असतं. तात्पर्य इंद्रिय समूहामध्ये सर्व ठिकाणी ब्रह्माने वास केला असून ते जाणायला गेलो तर मात्र इंद्रियांची प्रवृत्तीच नाहीशी होते. ब्रह्म जवळच असले तरीही त्याला पाहायला गेलो की ते दिसत नाही आणि न दिसताही काहीतरी होऊन राहिले आहे. सृष्टी विरहित अनुभवाने ब्रह्म जाणायला हवे. आपल्या स्वानुभवानेच ब्रह्म प्राप्ती होते. हे ज्ञान सृष्टीचे पाहणे चर्मदृष्टी पाहू शकत नाही. आत येणाऱ्या अनुभवाला आतील अंतःकरणच साक्षी आहे. ब्रह्म, माया आणि अनुभव याची जागा जाणणारी सर्व साक्षी असलेली ती तुर्य आहे असे जाणा. पण साक्षीत्व हे वृत्तीचा धर्म असून उन्मनी वस्तू वृत्तीरहित आहे. म्हणून साक्षी असलेली जाणीव ही विरघळून जाणारी स्थितीचं विज्ञान आहे. सारांश: अज्ञान नाहीसे होऊन ज्ञानही न उरता विज्ञान वृत्तीही लीन होणे हेच परब्रह्म होय. अशा तऱ्हेने शाश्वत परब्रह्मात कल्पनेला नाश आहे. योगी पुरुषांना निवांत आश्रय असलेली ही वस्तू अनुभवाने जाणायला हवी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सप्तम दशके विमल ब्रह्म निरूपणं नाम चतुर्थः समासः.